छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात चार लाख सतरा हजार शेतकऱ्यांना दोन हजार बावीसचा पीक विमा भरला होता. मात्र नुकसान होऊन विमा मिळालेला नसल्याने माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी कृषी विभागाला आणि संबंधित कंपन्यांना चांगलेच धारेवर धरले. अखेर माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांच्या प्रयत्नाला यश आले आणि जिल्ह्यातील चार लाख सतरा हजार शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाला, अशी माहिती जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
अ, कशा संदर्भात ही पत्रकार पत्रकार परिषद आहे आणि काय माहिती?
जिल्ह्यातल्या जवळपास चार लाख सतरा हजार शेतकऱ्यांनी दोन हजार बावीसच्या खरीपचा विम्याचा हप्ता भरला होता, मात्र नुकसान होऊनही विम्याचे पैसे मिळालेले नव्हते. आता त्याच्यासाठी आम्ही लढा उभारला आणि तो लढा उभारून या विम्याचे पैसे या शेतकऱ्यांना मिळतील या संदर्भामध्ये मेहनत घेतली. त्या मेहनतीला आता यश आलंय आणि त्या शेतकऱ्यांना त्यांचे विम्याचे पैसे त्यांच्या बँक अकाउंटवर जमा झालेले आहेत आणि बँक अकाउंट कोणते आहेत तेही आमच्याकडे आता माहिती उपलब्ध आहे. त्यामुळे ही एक खूप मोठी उपलब्धी आहे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या तमाम शेतकऱ्यांना, म्हणजे चार लाख सतरा हजार शेतकरी ही काही छोटी संख्या नाहीये, यांना एवढ्या मोठ्या पद्धतीने मदत मिळण्याचं मला असं वाटतं की एक पहिलंच उदाहरण असेल. आणि या पार्श्वभूमीवरती हा जो एक प्रकारचा लढ्याला जो विजय मिळालेला आहे या विजयाला आपल्या समोर व्यक्त करावं आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती जाऊ द्यावी या अनुषंगाने ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि ही माहिती मी आपणास सहर्षपणे देत आहे.